सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि उत्साहाची बातमी आहे. पुणे जिल्ह्यात उजनीत येणारा विसर्ग 1,80,000 क्युसेक्सवर पोहोचला असून उजनीची पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. शुक्रवारी दुपारी 3 वाजता उजनी धरणाची पाणी पातळी अधिक 7.49% इतकी झालेली आहे. पुणे जिल्ह्यात सुरू असलेल्या संततधार पावसाचा फायदा उजनी धरणास होत आहे. पुणे जिल्ह्यातील 8 धरणामधून उजनी धरणात पाणी सोडण्यात येत असून यामध्ये खडकवासला, वडज, चिल्हेवाडी, कळमोडी, चासकमान, वडिवळे, कासारसाई आणि मुळशी या 8 धरणाचा समावेश आहे. त्यामुळे दौंड येथे येणारा पाण्याचा विसर्ग शुक्रवारी दुपारी 3 वाजता 1,80,764 क्युसेक्स इतका होता. याचा परिणाम म्हणूनच शुक्रवारी सकाळी 9 वाजता उजनी धरण वजा पातळीमधून प्लसमध्ये आले. तर दुपारी 3 वाजता उजनी धरणात केवळ 6 तासात 7.49% इतका पाणीसाठा वाढलेला होता. पुणे जिल्ह्यातून येणारा पाण्याचा विसर्ग वाढल्यामुळे धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढत असून केवळ 6 तासात 7.49% इतका पाणीसाठा झालेला आहे. धरणात एकूण 67.67 TMC इतका पाणीसाठा असून यापैकी उपयुक्त पाणीसाठा 4 TMC झालेला आहे.